मी लव्ह मॅरेज करेल तर डफडीवाल्यासोबतच, बरोबर ना? मायबापांच्या इज्जतीचा जराही प्रश्न, जराही संकोच मनात नाही का? त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण आले होते का द्रौपदीचं वस्त्रहरण वाचवण्यासाठी. तुमचं कोण वाचवेल? 20,000 रुपयाचा मोबाईल तुम्ही हातात घेऊन फिरताय, एक 700-800 रुपयाचा, 1000 रुपयाचा रामपुरी सुद्धा घेऊन फिरा, कारण की तुमच्यावर येणाऱ्या संकटांसाठी तुम्हाला दुसरं कोणी वाचवणार नाहीये. तुमचा भाऊच जर दुसऱ्याच्या मुलींवरती लक्ष ठेवतोय तर तुमच्यावर सुद्धा कोणीतरी लक्ष ठेवणारा आहे. मायबापांचं याच्यात चुकत नाही. कधीतरी हा प्रश्न आपल्या लेकीला विचारताय ना की बाई तुला रात्री एवढा येण्यासाठी वेळ का झाला, तर हा प्रश्न कधीतरी आपले जे हरामखोर लेकरं आहेत ना यांना सुद्धा विचारा, का रे एवढा वेळ रात्री 10-11 वाजेपर्यंत कुठे होतास? आजच्या परिस्थितीला जे बलात्कार होत आहेत ते संस्कार दिलेल्या मायबापांनी केलेले होत आहेत असं आहे का? नाही. चांगल्या चांगल्या घरातले लेकरं पोरींवरती बलात्कार करतायत. उठो द्रौपदी वस्त्र संभालो अब गोविंद ना आएंगे. उठो द्रौपदी वस्त्र संभालो अब गोविंद ना आएंगे. भगवान श्री एक सुंदर अशी रचना केलेली आहे. उठो द्रौपदी वस्त्र संभालो अब गोविंद ना आएंगे, कब तक आस लगाओगी तुम बिके हुए अखबारों से, कैसे रक्षा मांग रही हो दुशासन के दरबारों से, जो स्वयं लज्जाहीन पड़े हैं वे क्या लाज बचाएंगे. सगळ्यात पहिली घटना, बलात्कार झाला एखाद्या मायमाऊलीवरती की तिची इज्जत झाकण्यासाठी नाही तर उघडी करण्यासाठी हे पत्रकार, हे सोशल मीडिया त्यांच्या समोर येतात. सगळे सोशल मीडियावाले नालायक आहेत असं नाही म्हणायचं मला. त्या मुलीची इज्जत अजून जास्त उछालली जाते, संपूर्ण भारतातच नाही संपूर्ण जगात तिचा प्रचार प्रसार केला जातो. कशी रक्षा मागतेस तू की ह्या पेपर न्यूजवाल्यांपासून? कैसे रक्षा मांग रही हो दुशासन के दरबारों से. दुशासनचा दरबार म्हणजे राजनीतीची प्रजावाल्यांची सभा, राजनैतिक पक्ष. या पक्षात आहे, या पक्षात करोडोची गफलेबाजी केली, मग नाव चांगलं झालं पाहिजे, मग गेला दुसऱ्या पक्षात. या अशा दरबारांपासून, या दुशासनाच्या दरबारापासून आपण भीक मागतोय. आणि तुम्ही मागितलेली भीक, शब्द लक्ष देऊन ऐका, माझी तर विनंती आहे तुम्हाला. तुम्ही भीक मागण्यासाठी जाताय की दादा आम्हाला मदत करा, आमच्या गावात असं झालं पाहिजे, आमच्या गावात तसं झालं पाहिजे, आमच्या मुलीसोबत अत्याचार झालाय त्याचा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे. कधी हा विचार केलाय का की ज्या वेळेस मतदान येतं, मी कुठल्याही पक्षाचं अनुकरण करत नाहीये, माझं सरळ स्पष्ट बोलणं आहे, कधी हा विचार केलाय का? गरज सगळ्यांना असते, पण तुम्ही स्वतः विकले जातायत, विकले जातात. किती रुपयामध्ये माहितीये का? वोटिंग करायची आहे, राजनीती आली, चला प्रचाराला जायचंय, चला वोटिंग करायचंय. किती रुपयामध्ये विकले जातो आपण? 500 रुपये.
आणि त्या 500 रुपयाची किंमत तुम्हाला करून दाखवतो. एक सहज एक माणूस, एक शेतकरी गावात गेला. गावात त्याने सांगितलं की हे 5000 रुपये घे, जाऊन गाढव घेऊन ये. तो माणूस एक वर्षभर फिरला, त्याला गाढव 5000 रुपयात भेटलं नाही, एक वर्ष. आणि तो गावात आला, तो जो गाढव घ्यायला गेला होता तो, त्यांनी या माणसाला सांगितलं, हा राजनैतिक कार्य करणारा होता, याने सांगितलं थांब, तुला 5000 रुपयामध्ये किती गाढव देतो बघ, 5000 रुपयात किती गाढव देतो बघ. आता राजनीती आली, वोटिंग करायला सुरुवात झाली, याने 5000 रुपये 25-30 लोकांना वाटले. बघ म्हणे 5000 रुपयात 25-30 लोक साजरे झाले. हा जुना काळ आहे महाराज. 27 पैसे गुणिला 365 गुणिला 5 गुणिला 500, गाढवापेक्षा कमी किमतीमध्ये आपण विकल्या जातो आणि नंतर न्याय मागण्यासाठी त्या दुःशासनाच्या, दुर्योधनाच्या दारात जाऊन आपली मौलवानाची झोळी पसरवतो. तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतं का? मिळेल का तुम्हाला न्याय? तुम्ही विकल्या गेलेले आहात 500 रुपयामध्ये. गाढवापेक्षा कमी किंमत लावली आहे त्या राजनेत्याने तुमची. वोटिंग केली आहे, पैसा घेतलाय रे, चल निघ इथून, होणार नाही तुझं काम. ही परिस्थिती आजची. उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद ना आएंगे. कल तक केवल अंधा राजा, अब गूंगी बहरी प्रजा भी है. होठ सिल दिए हैं जनता के, कानों पर पहरा भी है. तुम कहो ये अश्रु तुम्हारे, किसको तुम समझाओगी. उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद ना आएंगे. काल फक्त राजा आंधळा झाला होता, राजनीती करणारा, राजपक्ष चालवणारा. आज जी प्रजा आहे ती गुंगी झाली आहे, ती बोलत नाहीये. तिला दिसतंय लोकतंत्र आहे, लोकशाही आहे, तरी सुद्धा प्रजा बोलत नाही. का? कारण की 500 रुपयात विकल्या गेलोय महाराज आम्ही. गाढवापेक्षा कमी किंमत लावली त्याने तुमची, तुमचाच पैसा त्याने खाल्ला आणि कोट्यावधीचे बंगले उभे केले. कल तक राजा अंधा था, आज गूंगी बहरी प्रजा है. होठ सिल दिए हैं जनता के. चुप, 5000 घे, 10,000 घे, चुप, शांत बैस. कानों पर पहरा भी है. राजनेता राजकार्य करतोय आणि त्याच्या चमच्यांवरती लक्ष ठेवायला दुसऱ्या चमच्यांना लावतोय. कानों पर पहरा भी है. कोण कोणाला माझ्याविषयी काय बोलतंय हे सांगण्यासाठी, ऐकण्यासाठी कानों पर पहरा भी है. उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद ना आएंगे. छोड़ो मेहंदी भुजा संभालो, खुद ही अपना वस्त्र बचा लो.
दूत बिछाए बैठे शकुनी, मस्तक सब बिक जाएंगे. इथे सगळे विकल्या गेलेले, इथे तुमचं ऐकणारं कुणीच नाहीये. म्हणून हे लफडेबाजी करण्यापेक्षा, हे छपरीपणा करण्यापेक्षा मायबाप तुम्हालाही सांगणं आहे आणि पोरींनो तुम्हालाही, मायबापाची इज्जत ठेवा. मायबापांची इज्जत कशी राखले? गरीबाच्या, महाराज श्रीमंताचा संसार तर कुणीही करतो, कुणीही करतं. एखाद्या गरीबाचा संसार करून बघा ना. बहुतांश मुलींचे मायबाप आता जास्त करून बाप तर काही म्हणत नाही, पण मायच नाही, माय पोरील मला जे भेटलं नाही ते भेटलं पाहिजे. माय तुनं त्या नवऱ्याला अर्ध खाई घेतलं, आता काय किती काय पुरा खायला लावते. ही परिस्थिती आहे आजकालची. आणि आपण म्हणतो आजच्या दिवस पाय लग्न कर, उद्याच्या दिवशी पाय 2-4 दिवस सासू सासऱ्याचा मजा पाय, नाही भेटलं तर मला फोन कर, तुला घरी घेईन मी. ही भाषा आहे महाराज. याच्याने काय सार्थक करणार आहे तुम्ही? त्या लेकीला तुम्ही आयुष्यभर तुमच्या घरात बसवून ठेवण्यासाठी सांगताय, याच्याने काय सिद्ध करताय की तुम्ही लय मुली व्रत आहात, जसं पतिव्रत आहे तसं मुली व्रत आहे? नाही नाही नाही, हे सगळ्यात चुकीचं आहे. आज ती तुमच्याकडे येते, पण काही वय वर्ष कालावधी निघून गेल्यानंतर या शरीराला सुद्धा एक प्रकारची वासना आहे, त्या पूर्तीसाठी लग्नाची रचना केलेली आहे. आणि त्यावेळेस जेव्हा नाव जाईल तेव्हा गावात इज्जत जाते, तेव्हा नाही आमची पोरगी अशी नव्हती, लग्न होऊनच मग ती झाली. लाज वाटली पाहिजे त्या मायांना की ज्या आपल्या मुलींच्या आयुष्यामध्ये हे खतरनाक डब्बं घेऊन रोज सकाळ संध्याकाळ एक कशी तू बरी आहे ना, सासू चांगली वागते ना, गाया तर नाही देत, शिव्या तर नाही देत, नवरा चांगला आहे ना, दारू तर नाही पित, हे असले विचारपूस करतात. आणि मग त्या पोरींना ती फट्टी फावते की नाही आमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं व्हावं, आम्ही आमच्या मायबापांच्याच घरी सुखी होतो. ठीक आहे ना, काही हरकत नाही, पण मग हा तरी विचार करा की ज्या मायबापांच्या घरात तुम्ही सुखी होतात त्या मायबापांच्या घरामध्ये तुमची इज्जत होती, मान्य आहे, पण त्याच्यापेक्षा डबल जास्त इज्जत तुमची सासरवाडीत गेल्यानंतर आपल्या सुनेचा पदर डोक्यावरचा खाली पडत नाही, कपाळावरच्या कुंकूचं निशाण निघत नाही, गळ्यात मंगळसूत्र नेहमी दिसतं, किती इज्जत वाढेल, त्या मायबापांचं किती नाव वाढेल, हा विचार कधी केला का? नाही. आजकाल हे सगळे लक्षण कलियुगाचे. ज्ञानोबारायांनी 750-800 वर्षापूर्वीच लिहून ठेवलेले आहे. डोंगरावर दिवे लागतील, 6 वर्षाची कन्या ही पती मागेल. ती परिस्थिती आज आलेली आहे. आज बोलून फायदा नाही, पण काळाच्या गरजेनुसार समजून घेणं, आपल्या परिवाराला समजून घेणं आणि आपल्या लेकीला समजून घेणं हे फार महत्वाचं आहे. माय समजून घेते ना, तसंच बापानेही समजायला पाहिजे की आपल्या मुलीच्या आयुष्यात काय चालू आहे. हा मोबाईल आहे ना, याला तुम्ही द्या ना, 25,000चा नाही 1.5 लाखाचा मोबाईल द्या, काही हरकत नाही, पण लक्ष ठेवा की ती बोलते कुणाशी, तिचा मेसेज कुणाला जातोय.